अभिनेत्री शिल्पा शेट्टी मुलगा वियान, मुलगी समीक्षा आणि आई सुनंदा शेट्टीसह मंगळूरमध्ये आहे. तिने अलीकडेच पारंपरिक दैवा कोला येथे हजेरी लावली. अभिनेत्री शिल्पा शेट्टी कुंद्रा नुकतीच कुटुंबासह तिच्या मूळ गावी मंगळूरला रवाना झाली. उलांजे येथील कटील दुर्गा परमेश्वरी मंदिराला भेट दिल्याचे छायाचित्रे शेअर केल्यानंतर भारतीय पोलीस दलातील अभिनेत्रीने तेथे उपस्थित असलेल्या पारंपरिक दैवा कोलाची झलक शेअर केली आहे. व्हिडिओ मॉन्टेज शेअर करताना अभिनेत्रीने कॅप्शनमध्ये लिहिले आहे की, माझ्या मुलांना माझ्या सांस्कृतिक वारशाची ओळख करून देत आहे. मंगळुरूमधील नागमंडला आणि पारंपरिक कोडामतई दैवा कोलाला उपस्थित राहिलो. माझी मुले आश्चर्यचकित झाली आणि मी कितीही वेळा पाहिली तरी ते नेहमीच भुरळ घालते. मला अशा भक्तीने सामर्थ्य आणि विश्वास अनुसरलेला पाहण्यासाठी. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन शेट्टीसह ब्युरो रिपोर्ट, मंगळूर.